एक. प्रतीक जोशी. प्रतीक जोशी गेल्या सहा वर्षांपासून लंडनमध्ये राहत होते. एक सॉफ्टवेअर प्रोफेशनल, त्यांनी आपल्या पत्नी आणि भारतात राहणाऱ्या त्यांच्या तीन लहान मुलांसाठी परदेशात उज्ज्वल भविष्य घडवण्याचे स्वप्न पाहिले होते. वर्षानुवर्षे नियोजन, कागदपत्रे आणि संयमाने ते स्वप्न अखेरीस साकार होत होते. फक्त दोन दिवसांपूर्वी त्यांची पत्नी डॉक्टर कोमी व्यास, एक वैद्यकीय व्यावसायिक, यांनी भारतातील नोकरीचा राजीनामा दिला. बॅगा पॅक झाल्या, निरोप घेतले गेले, भविष्य वाट पाहत होते. आज सकाळी सर्व पाच जण आशा, उत्साह आणि योजनांनी भरलेले लंडनला जाण्यासाठी एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तर मध्ये चढले. हा सेल्फी काढला, नातेवाईकांना पाठवला. नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी एकतर्फी प्रवास. पण ते कधीच पोहोचले नाहीत. विमान कोसळले. कोणीही वाचले नाही. काही क्षणांत आयुष्यभराची स्वप्ने धुळीला मिळाली. आई वडील आणि त्यांच्या तीन मुलांची विमानात बसल्याच्या आनंदाच्या भरात घेतलेली शेवटची सेल्फी. हा आनंद त्यांच्या पाच जणांच्या सुखी परिवारावर कधी दुःखाचा डोंगर घेऊन आला त्यांनाही समजले नसावे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. किती निरागस होती ही लेकरं. एअर इंडिया फ्लाईटमध्ये घेतलेली शेवटची सेल्फी. भावपूर्ण श्रद्धांजली. दोन. स्वर्गीय श्री सुमित सभरवाल. मृत्यूला कवटाळतानाची स्थितप्रज्ञता. पायलट सुमित सभरवाल यांची त्यांना मिळालेल्या चाळीस सेकंदातली समयसूचकता. संकटाच्या काळात एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या स्थितीत कधीच गडबडून न जाता मन स्थिर ठेवत स्थितप्रज्ञ, याचा अर्थ आजूबाजूच्या परिस्थितीचा आपल्या मनस्थितीवर कुठलाही एका टोकाचा परिणाम होऊ न देता मन मध्यबिंदूवर स्थिर करत आपण परिस्थितीशी मुकाबला केला पाहिजे व उद्भवलेल्या समस्येवर, आलेल्या संकटावर उत्तमातला उत्तम पर्याय, सोल्युशन आउटपुट काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच आपण विचलित न होता स्थितप्रज्ञ अवस्थेला जाण्याचा सल्ला आपल्या महाभारतात भगवान श्रीकृष्णने दिला आहे. अहमदाबाद जवळ झालेल्या एअर इंडियाच्या विमानाची दुर्घटनेतील मुंबई येथील पवईचे निवासी असलेले पायलट सुमित सभरवाल यांना जेव्हा लक्षात आलं की आता विमान उंचीवर नेणे अशक्य आहे आणि तीनशे चार किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने ते जमिनीकडे झेपावत आहे, केवळ सहाशे ते नऊशे फुटाचे अंतर जमिनीशी विमानाच्या टकरावण्याचं बाकी असताना त्यांनी आजूबाजूला नजर फिरवत जिथे कमीत कमी डॅमेज होईल अशा ठिकाणी ते विमान वळवलं, तिथे ते विमान पडलं. मी आता टीव्हीवर विविध चॅनेलवर चर्चा ऐकत आहे. त्यातील तज्ज्ञ सांगतात की जर का पायलट सुमित सभरवाल घाबरून जाऊ हडबडाहटमध्ये या विमानाला कुठेही कसेही पडू दिलं असतं तर पंचवीस हजार अतिशय दाट लोकवस्तीवर हे विमान कोसळलं असतं, मृत्यूचा आकडा भयानक राहिला असता. स्वर्गीय श्री सुमित सभरवाल यांना श्रद्धांजली देतानाच त्यांना आपण सलामही केला पाहिजे त्यांच्या या स्थितप्रज्ञ अवस्थेतील निर्णयासाठी. स्वर्गीय श्री सुमित सभरवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तीन. भावपूर्ण श्रद्धांजली. अतिशय दुर्दैवी. कालच्या विमान दुर्घटनेत नैताळे येथील भूमिपुत्र श्री बाळासाहेब बाबूराव पाठक यांचा एकुलता एक मुलगा दीपक याचे दुर्दैवी निधन झाले. तो एअर इंडियामध्ये को पायलट होता. निफाड तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील जुन्या पिढीतील स्व. बाबूराव पाठक व पंचायत समितीच्या तत्कालीन सदस्या शांताबाई पाठक यांचा हा गुणी नातू व रेल्वे खात्यात कार्यरत असणारे बाळासाहेब पाठक यांचा हा मुलगा.
परेलच्या बी डी डी चाळीत हे कुटुंब राहत. मी बऱ्याचदा यांच्या घरी गेलेलो. भारतमातापासून पुढे पायी चालत बी डी डी चाळीतील बिल्डिंगमध्ये यांचे वास्तव्य. रिटायर नंतर बदलापूरला वास्तव्यास आले होते. कालची घटना या परिवारासाठी अतिशय दुर्दैवी. दीपकच्या मृतात्म्यास शांती लाभो व पाठक परिवारास या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो. दीपक, भावपूर्ण श्रद्धांजली. चार. देवतारी त्याला कोण मारी. एअर इंडियाचे विमान दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन उड्डाण करत होते, पण दुर्दैवाने त्याचा अपघात झाला. या अपघातात दोनशे एक्केचाळीस लोकांचा मृत्यू झाला आणि फक्त एकच व्यक्ती वाचला. सर्व मृत व्यक्तींना आपल्या समूहातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो. ओम शांती. सीट क्रमांक अकरा एवर असलेल्या रमेश विश्वासकुमार यांची भेट घ्या. ही कथा तुम्हाला चमत्कारांवर विश्वास ठेवायला भाग पाडेल. ब्रिटिश नागरिक रमेश विश्वासकुमार यांच्या वाचण्याची शक्यता फक्त नव्हती, तरीसुद्धा ते वाचले. पाच. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात विमानातील दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस जणांना जीव गमवावा लागला. सुदैवाने अकरा यासन क्रमांकावर बसलेला प्रवासी रमेश विश्वकुमार या अपघातातून बचावला. रमेश सोबतच एक मुलगी देखील देवाच्या चमत्कारामुळे बचावली आहे. त्या मुलीचे नाव भूमी चौहान असून तिने या विमानाचे तिकीट काढले होते. परंतु विमानतळावर यायला उशीर झाल्याने तिला बोर्डिंगची परवानगी देण्यात आली नव्हती आणि काही क्षणातच तिने अपघाताची बातमी ऐकली. ही बातमी ऐकून भूमी काही क्षणासाठी मानसिक धक्क्यात गेली होती. भूमी याबद्दल प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाली, मला फक्त दहा मिनिट उशीर झाला होता. मी खूप विनंती केली, परंतु मला एंट्री मिळू शकली नाही. दुःखी मनाने विमानतळावरून परतत असताना मला अपघाताबद्दल समजले. गणपती बाप्पांनी मला वाचवलं आहे. नंतर भूमी घरी गेली. भूमी ही लंडनमध्ये पतीसोबत राहते. आज ती पतीकडे वापस निघाली.